आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आता भज्याचा एक लॉट संपलेला आहे. आता भज्यानंतर आपण खोबऱ्याची आमटी आपण करत आहोत. पहा, भज्यासाठी आपण राहिलेलं शिल्लक तेल बाजूला ठेवलेलं आहे. त्यातलं आवश्यक तेल या पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. कांदा चिरून घेतलेला तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. खोबऱ्याची रेसिपी झाडून जाऊन दे. ठीक आहे. प्रत्येक वेळेला आमची ही सुगरण बाकीच्यांच्याकडून किरकोळ कामं करून घेऊन चिराचिरी, सोलासोली, मिक्सरवरील कामं घेतात करून. आता ते निवांत बाहेर खात बसलेले आहेत. आणि आता आपण खोबऱ्याची चटणी, चटणी येते करायला सर्वांना. पहा, मॅडमने मी देखील ह्या रेसिपीमध्ये सहकार्य केलेलं आहे. त्यांनी लसूण सोलून असा खलबत्त्यामध्ये चेचून दिलेला आहे. हा लसूण आता या तेलाच्या ह्याच्यामध्ये टाकत आहेत. आपण प्रत्यक्ष खोबऱ्याची आमटी, काही भागामध्ये ह्याला सांबर म्हटलं जातं.
लसूण पेस्ट. काही ठिकाणी सार पण म्हणतात.
हां, काही ठिकाणी सार म्हणतात. आता पहा, ह्या वाटीमध्ये तुम्हाला थोड्या वेळापूर्वी दाखवलेली लसूण आलं पेस्ट, हां, ती संपूर्ण पेस्ट ह्या मिश्रणामध्ये आपण एकजीव केलेली आहे. हां, या तमालपत्री टाकत आहेत आता याच्यामध्ये. हे सगळं मिश्रण एकजीव करायचं चाललेलं आहे तेलामध्ये.
ह्याच्यात प्लेट द्यावं.
पहा. आता बाकी केलेली पेस्ट चंदू चांगल्या प्रकारे मिसळत आहे. उलातण्याने त्याचं एकजीव करत आहे. तेलामध्ये बाकीचं मिश्रण भाजत चाललेलं आहे. आता थोड्याच वेळात पेस्ट, त्यामध्ये खोबऱ्याची पेस्ट केलेली आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे. बरं, थोडा वेळ झाकण ठेवून पुढील कामकाज करायला सुरुवात केलेली आहे. पहा, आता काय करतात आपण प्रत्यक्ष पाहूया. पातेलं ठेवलेलं होतं सुरुवातीला, त्याच्यामध्ये आपलं भजीचं तेल त्याचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये लसूण, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, त्यानंतर हे तिखट अशा प्रकारे प्रमाणानुसार ओतलेलं आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करायचं चाललेलं आहे. चंदू शेठ आमचे संपूर्ण पेस्ट याच्यामध्ये ओतलेली आहे. आता ही पेस्ट देखील एकजीव करायचं चाललेली आहे. गॅस मोठा आहे.
त्या एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आमचा ग्रुपच असा आहे, खाऊन पिऊन एन्जॉय. शिवाय त्यांचं 8-15 दिवसाला ट्रिपा असतात, फिरायला जातात. वन डे ट्रिप असते, 2 डे ट्रिप असते, लांबच्या देखील ट्रिपा करतात. आता म्हातारपणी रिलॅक्समध्ये राहायचं आहे, कुठलीही त्यांनी आता काळजी करायची असं नाही असं ठरवलेलं आहे. आहे 4 दिवस आनंदात खेळीमेळीत मित्रांच्या समवेत.
बैठकीची व्यवस्था बाहेर करू दे का?
बरं करा.
बरं, आता मला सांगा, जेवण आणलेलं संपेल काय?
पहा, संपणार की, आवडीने जेवण दिलेलं आहे. पहिलं आवडीचं, नंतर आवडीचं. पहा, लसणाचा खलबत्ता देखील धुवून घ्यायचा चाललेला आहे. लसणाला वास चांगला आहे. आयुर्वेदामध्ये याला खूप महत्त्व आहे. शिस्तीनं वत रे बाबा. जेवायला एकटं पातेलं आहे.
नारळी भात तिखट जरा.
नारळाची पेस्ट असल्यामुळं ह्याला नारळी आमटी असं म्हटलेलं आहे, सांबर म्हटलेलं आहे. हा हो फा फूचं तिखट टाकलेलं आहे. पेस्टचं भांडं गरम पाणी घेऊन धुवून ते हे केलेलं आहे, त्यामध्ये ओतलेलं आहे. अशा प्रकारे गरम पाणी चंदू घेत आहे त्या बाजूनं.
थांबत नाही.
बाकीचे आमचे जोडीदार प्रत्यक्ष त्यांनाही कुतूहल आहे, खोबऱ्याची चटणी कशी केली जाते हे पाहत आहेत. खोबऱ्याची चटणी आहे काय हो हे म्हातारे सारखे इकडे तिकडे. झांबरे बापू कशाला आडून कशाला उभा राहायचं? जरा असं इकडे या की हो, इकडे या की. आपण एकच येतो या हिरो. हा असं पसरून पसरून उभा राहा बघा. छान छान छान. हा, ज्यांना खरंच रेसिपीची आवड आहे ते असे प्रत्यक्ष रेसिपी जवळ येऊन पाहत आहेत. सपाटे सर आमचे जांभरे बापू. हे पहा, अशा प्रकारे संपूर्ण गरम पाणी या पातेल्यामध्ये ओतलेलं आहे. जवळजवळ 15 लोक आहेत, 15-16 लोक आहेत. आता त्याच्यामध्ये चवीनुसार नमक टाकलेलं आहे. अशा प्रकारे हे सगळं खोबऱ्याचं मसाला
ती जरा उकळू द्या चांगलं.
पेस्ट एकजीव करायचं कामकाज चाललेलं आहे. आता हे चांगल्या प्रकारे उकळलं की आता बैठक आवाज बैठक ते सगळे खाऊन घेतील, असणंच होतील आता खाण्यासाठी. आता गॅस मोठाच आहे, उकळलं पाहिजे लवकर.
आपण
नमस्ते शिंदे सर. हा आमच्याला आम्हा लोकांच्यासाठी, महिलांच्यासाठी ही खोबऱ्याची आमटी कशी केली हे जरा सांगा थोडक्यात. हा ओके, हां स्टार्ट.
आपण याला खोबऱ्याचं सार म्हणतो.
मोठ्यानं. हां.
सुरुवातीला 3-4 नारळ बारीक पेस्ट करून घेणे, ती वेगळी करणे. त्यानंतर आलं आणि लसूण याची पेस्ट वेगळी करणे. आलं एक 7-8 गड्डे आणि लसूण असं वेगळी पेस्ट करणे. त्यानंतर फोडणीसाठी कांदा दोन दोन कांदे चिरून घेतले, एक गड्डा लसणाचा, त्यानंतर चिंचेचा कोळ करून घेतला. हे सगळं मटेरियल तयार ठेवलं आणि चार मोठ्या पळ्या तेलाच्या घेतल्या, कांदा परतून घेतला, लसूण टाकला, आलं लसूण पेस्ट टाकली, त्यानंतर चवीपुरतं तिखट टाकलं, हे घरचंच तिखट आहे मसाला. त्यानंतर जो खोबऱ्याचा तीळ, जिरं आणि खडा मसाला आणि खोबरं याची पेस्ट केलेली, ही पेस्ट तेलामध्ये मिक्स करून घेतली आणि यामध्ये गरम पाणी ओतलं. यामुळं कोणताही पदार्थ करताना आमटीचा त्यामध्ये गरम पाणी ओतावं, त्याप्रमाणे गरम पाणी ओतलं आणि हा सार आता तयार आहे. यामध्ये एक उकळी आली की हा सर्व करायला काही अडचण नाही. अशा प्रकारे हा खोबऱ्याचा सार तयार झालेला आहे.
Okay, thank you sir. हा तुम्हा सर्वांना ह्या आवडी चॅनेलवरील रेसिपी आवडल्यास आवडी चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सर्वांना गुड डे. या जेवायला.